आणखी एक महत्त्वाची बातमी, खासगी शिक्षण संस्थांकडून पालक विद्यार्थ्यांची आर्थिक लूट केली जाते. शैक्षणिक साहित्याच्या नावाखाली होणारी लूट नियमबाह्य असल्याचं लातूरच्या विभागीय शिक्षण उपसंचालकांनी म्हटलंय. कारवाईचे निर्देश, आर्थिक लूट करणाऱ्या शिक्षण संस्थांची माहिती देण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय. या सगळ्या संदर्भात आमचे प्रतिनिधी अजय घोडके यांनी बातचीत केली, आपण पाहूया.
लातूर जिल्ह्यामधल्या ज्या खाजगी माध्यमाच्या शाळा आहेत, या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळेमधून गणवेश असेल किंवा अन्य शैक्षणिक साहित्य असेल, हे शाळेतूनच खरेदी करण्यासाठीची अनिवार्यता सध्या पाहायला मिळते. परंतु या संदर्भात नेमके काय आदेश आहेत आणि शासनाची नेमकी काय भूमिका आहे हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत विभागीय शिक्षण उपसंचालक गणपतराव मोरे साहेब आहेत.
सर्व शाळांना यापूर्वी कळवलेलं आहे की आपण गणवेश, पुस्तकं किंवा शैक्षणिक साहित्यासाठी कुठलीही सक्ती केली जाणार नाही किंवा आपण त्याच्यासाठी कुठलाही निधी, पैसे गोळा करू नये असं संबंधित शाळांना सूचना दिलेल्या आहे.
मागचं शैक्षणिक वर्ष संपल्याच्या नंतर बऱ्याच शाळांनी या पद्धतीनं प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्यांच्याकडे GST number असल्याचा अद्यापही निदर्शनास आलेलं नाही आहे किंवा ते पावत्या पण कुठल्या देत नाहीत. तर याचा लेखाजोखा त्यांच्याकडे कसलाच नाही. या शाळांवरती काही कारवाई होणार आहे का?
जर एवढं करूनही जर एखादी शाळा गणवेश, पुस्तकं किंवा शैक्षणिक साहित्य जर पैसे घेऊन विद्यार्थ्यांना देत असेल तर नक्कीच संबंधित शाळेवर कारवाई केली जाईल.
एकंदरीत लातूर जिल्ह्यामधल्या ह्या ज्या खाजगी माध्यमाच्या शाळा आहेत, ज्या इंग्लिश स्कूल आहेत किंवा अन्य काही शाळा आहेत, या शाळांमध्ये सुद्धा शालेय व्यवस्थापन करणाऱ्या ज्या काही संस्था आहेत, या संस्थांकडनं आता विद्यार्थी असतील किंवा पालक असतील यांना युनिफॉर्म असेल किंवा अन्य शैक्षणिक साहित्य हे आता कंपल्सरी करणं, अनिवार्य करणं त्यांच्यावरती बंधनकारक असणार नाही. परंतु ज्या पद्धतीने शासनाची गाईडलाईन्स समोर येत आहेत त्या पद्धतीने जर त्याचं भंग केला तर त्यांच्यावरती नक्कीच कारवाई केली जाईल असं उपसंचालक गणपतराव मोरे साहेब यांनी सांगितलं आहे. अजय घोडके, Jai Maharashtra News, लातूर.